तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या battle marathi gaming YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण खेळणार आहोत म्हणजे असा एक गेम ज्याच्यात की आपल्याला टोल नाक्या उभं राहावं लागतं आहे आणि आपण एक पोलीस आहोत आणि आपल्याला अशा गाड्या पकडावं लागतात ज्यांच्यामध्ये की ड्रग्स वगैरे, पैसे वगैरे, अल्कोहोल हे चोरीचा मामला असं काहीतरी असतंय आणि त्या गाड्या आज आपल्याला पकडायचं काम भेटलेलं आहे. तर या गेमची सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत. तर गेममध्ये म्हणजे बनून राहा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. चला तर ही गाडी चेक करूयात. तर हे बघा, या गाडीला अशा काहीतरी प्रकारे चेक करावं लागतं आपली बॅटरी लावून. बॅटरी तर बॅटरीचा कलर कोणता आहे, मला ह्या कलरचं नाव आहे ना पर्पल कलर म्हणजे मला वाटतंय. जर तुम्हाला माहीत असेल या कलरचं नाव तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा इथं मित्रांनो, आता आपल्याला इथं गाडी चेक करायची आहे. तर बघू ह्या गाडीत काय आहे काय नाही. तर ह्या गाडीत तर काय नाही मित्रांनो, ही गाडी एकदम म्हणजे अशी मोकळी. तर मला तर काही एवढं खास वाटलं नाही ह्या गाडीत. तर आता हिला बघू जाऊन देऊ, हिला गाडीला जाऊन दिलेलं आहे मित्रांनो ह्या. तर नेक्स्ट गाडी आलेली. तर हे बघा, ह्या गाडीची उलशीक चेकिंग करूयात. अरे ट्रकच आल्यात दोन्ही पण. हे काय आहे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, हे ट्रक आहे का काय आहे मला माहीत नाही. पण आता ह्याची पण स्टे स्टेअरिंग पसली चेकिंग करूयात. हे मित्रांनो गेम तुम्हाला प्ले स्टोअरवर भेटून जाईल. तर या गेम म्हणजे हे गेमच्या काही एम बी खूप जास्त नाहीत काय नाहीत, नाव मला माहीत नाही, तर मी नाव ह्याचं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर हे बघा मित्रांनो, तर इथं आता चेकिंग करायला तर आपण सध्या. तर हे बघा, तर अशाच सिरीज येत राहतात आपल्या चॅनलवरती मित्रांनो. ओ सॉरी, अल्कोहोल सापडलं मित्रांनो, ह्याच्याकडनं अल्कोहोल सापडलं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, पोलीस इन स्टोरेज. आता हे स्टोरेजला गेलेलं आहे मित्रांनो अल्कोहोल, ज्याच्यात की आपण स्टोरेज हे अपग्रेड करू शकतो. ह्याला आता अरेस्ट करतो, केलं आहे अरेस्ट मित्रांनो ह्याला. तर आता केलं आहे अरेस्ट, काय नाही. आता हे बघा, आपल्याला वेपन्स पण भेटलेले आहेत आणि डायमंड पण भेटलेले आहेत. तर ह्याच्या असेच काहीतरी म्हणजे सिरीज वगैरे असं काही पण येत राहतं. तर हे बघा, आता इथला माल जे आहे ते आपल्याला इकडच्या साईडला पाठवायचा, कारण की इकडं जागा आपल्या अनलॉक आहेत सध्या. तर हे बघा मित्रांनो, असे तुम्ही अपग्रेड्स करू शकता इथं स्टोरेज वगैरे, ऑफिस वगैरे तुमचं अपग्रेड करू शकता. तर आपण उगाच साधारण पोलीस आहेत या गेममध्ये. तर हो मित्रांनो, आपण कुठं होतो? तर तुम्ही हां तुम्ही अशाच सिरीज हे बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर हे बघा, इथं आलेले इथं गाडी एक. तर ह्या गाडीची चेकिंग करूयात, जर मोकळी असली तर सोडून देऊयात, नाही तर मग अरेस्ट करायचं, बाकी काय आहे, आपण तर पोलीसच आहेत ना या गेममध्ये. तर हे बघा, इथं गाडीची सध्या चेकिंग करायला चालू स्टेअरिंग पसली. तर इथं स्टेअरिंग पशी तर मला काय नाही एकदम मोकळं वाटायला लागलं. हे बघा, पुढच्या साईडला बघूयात काय आहे तर. इथं पुढच्या साईडला पण काय नाही. तर मागच्या साईडला पण मला हे कळत नाही मित्रांनो, ह्या गाड्याचं इंजिन मागच्या साईडलाच का असते? तर कमेंटमध्ये सांगा ह्या गाड्याचं इंजिन मागच्या साईडला का असते. आणि असेच पार्ट बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, गाडी आपण मोकळी सोडून दिलेली आहे, आपल्याला फाईन बसलेली आहे. काय माहीत कशामुळे होईल असं, पण पुढच्या सिरीजमध्ये एकदम आपण प्रो बनवून खेळणार आहोत. तर पुढची व्हिडिओ कोणती येईन हे पण मला पण माहीत नाही. तर अशाच व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि सगळं. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सबस्क्राईब करा, सगळंच करून टाका एकदा चॅनलला. तर तोपर्यंत आउटरोची मजा घ्या. तर bye bye, tata, take care.